नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड किल्ले धारूर या ठिकाणचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड किल्ले धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा मार्च दोन हजार चोवीस कापूस बाजारभाव बालाजी जिनिंग व जवळा या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे छप्पन रुपये क्विंटल. तसेच पुढील जिनिंग आहे गुरु राघवेंद्र जिनिंग धारूर या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे छप्पन रुपये क्विंटल. तसेच विश्वतेज जिनिंग खोडस या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर सात हजार आठशे सत्तावन्न रुपये क्विंटल. तसेच तसेच पुढील जिनिंग आहे नर्मदा जिनिंग धारूर या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.